आम्हाला दोघांना निपटण्यासारखी जर ताकद तयार झाली असेल तर ते जनता दाखवेल ना. त्याच्याबद्दल आम्ही काय बोलायचं? आम्हाला म्हणजे ज्या दोघांनी राजकीय जन्माला घातलं तुला, त्यांना निपटायच्या गोष्टी करतो, हे सामान्य जनता समजून आहे. याचा अर्थ पैशाची घमंड जास्त झालेली आहे हे दिसून येते. परंतु एक खात्रीने सांगतो की जर का तुम्ही मॅनेज करून आणलेलं नाही आहे तर 6 महिन्यापासून तुम्हाला स्वप्न भटकत होते का SCचे? तुम्ही सांगत होते, हे पुऱ्या जनतेला माहिती आहे, पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की 6 महिन्यापासून यांनी बायकोला डिक्लेअर केलं होतं. आता काही लोक सांगतात मला आज किंवा आज त्यांनी डिक्लेअर केलं असं माहिती पडलं, खरं आहे का? मला आयडिया नाही. जर डिक्लेअर केलं असेल तर मी त्यांना सांगितलं हे बाशी खबर आहे, हे तर 6 महिने पहिलेच ठरलेलं आहे सर्व. आणि ते जे म्हणतात की असं होते का, असं होते म्हणजे 33 मतदारसंघ जे आहे ते SCचे कशाच्या आधारे काढले गेले ते दाखवा ना, ते द्या किंवा 1 ते 33 या कॅटेगरी खाली दिले गेले, या लोकसंख्येनुसार दिले गेले, असं काही ते ना डायरेक्ट 33 काढले आणि 33 मधून 16 का 17 महिला काढल्यात, तर महिलांच्या चिठ्ठ्या निघाल्या, पण 33 साईडला जे काढले ते कशाच्या आधारे काढले? आणि मग मॅनेज नसेल तर मग मॅनेज करून आणलं आहे म्हणूनच तर. आणि मला काही लोकांचं असं म्हणणं आहे की मागासवर्गीय सीट झाल्यामुळे यांना काय त्रास आहे? मला काही त्रास नाही. तुमची माझ्याबरोबर लढायची अवकात नव्हती, हिंमत नव्हती, म्हणून तुम्ही हे करून आणलं आहे. आणि जरी करून आणलं आहे तर आम्ही समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व देऊ. आणि राहिला विषय मागासवर्गीयाचा, तर तुमच्यामध्ये जर ताकद असेल ना तर भुसावळ शहरामधल्या कोणत्याही नागरिकांच्या, सर्व नागरिकांच्या चिठ्ठ्या टाका जितके मतदार असतील SCचे, आणि त्यातून एक चिठ्ठी काढा, त्याला नगराध्यक्ष आपण बिनविरोध निवडू देऊ, मग पाहू. फक्त तुझ्या घरातला नको, आलं लक्षात?